की समाजातल्या दोन तीन चार महिलांना जर आपण रोजगार उपलब्ध करून दिला तर काहीतरी आपलं स्वतःचं प्रोडक्शन असावं असा विचार मी करत होते दहावीला असल्यापासून, पण तशी संधी मिळत नव्हती.
चालू आहे तिथं आडवं धर.
पण मी क्लासेस सुरू केले. मग क्लासेस जवळजवळ दोन अडीच हजार विद्यार्थी मी आत्तापर्यंत इंजिनिअरिंगचे शिकवलेले आहेत.
तिथं बसून
मग त्यांचे पालक, अशा माझ्या भरपूर ओळखी वगैरे झाल्या. मग म्हटलं की आपल्याला एक लघुउद्योग छोट्या प्रमाणात सुरू करायचा आहे.
आडवा धर.
मग तसा विचार केला की आता काय करावं नक्की, म्हणजे हा व्याप सांभाळून हा व्याप करणं थोडं कठीण होतं, घरी पण असते. मग थोड्या माझ्या काही मैत्रिणी वगैरे हे प्रॉडक्ट बनवत होत्या. मग थोडं आम्ही स्वतःचं, नाही कोल्हापूरमध्ये, ही जी सुरुवात कोल्हापूरमध्ये झाली.
कुठं पुण्यामध्ये का मॅडम? सातारा, हा कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये.
मग आमचा थोडा असा मंडळ होतं, महिला मंडळ. मग काही महिलांना दोन तीन प्रॉडक्ट त्या बनवत असायच्या. मग आम्ही आणखीन काही प्रॉडक्ट जे असे कन्झ्युमिंग आयटम्स आहेत, म्हणजे तुम्हाला डेली लागतात, की त्याशिवाय म्हणजे आपण हे आता लोणचे, मसाले, चटण्या, मेथकूट हे कसं प्रत्येक घरात लागतंच, म्हणजे त्या नुसतं काय आपण हे खाऊ शकत नाही. मग आणखीन थोडे प्रॉडक्ट आम्ही त्याच्यात ॲड केले आणि थोडं आमचं असं स्थापन केलं. बचत गट नाही आमचा, हे आमचं स्वतःचंच आहे. म्हणजे भांडवल घालणे, त्यातनं मार्केटिंग करणे, त्यातनं नफा घेणे, भांडवल काढून ठेवणे, नफा वाटून घेणे, पॅकिंग वगैरे हे सगळं आमचं चालतं.
प्रोडक्ट आहे.
मग ते लोणचे मसाल्यांचा उद्योग कोल्हापूरमध्ये आहे आणि हे लाडू आम्ही पुण्यामध्ये बनवतो. कारण कसं ते लाडू फ्रेश आपले लागतात. लोणचे मसाले कसे तुम्ही एक सहा महिने तरी चालू शकतात, म्हणजे लोणचे तर उलट वर्ष वर्ष ते मुरल्यावरच उलट जास्त चांगले लागतात.
हम्म, हम्म.
मग असा हा छोटासा सांस्कृतिक गृह उद्योग म्हणून मी सुरू केला कोल्हापूरमध्ये. मग ते क्लासेस सांभाळून माझे पालकवर्ग, क्लासेसच्या मुलांचे वगैरे, त्यांना म्हणजे कसं प्रत्यक्ष ते करताना बघायचे ना, स्वच्छता म्हणा आमची किंवा हे, त्यामुळे लोकांचा चटकन विश्वास बसतो.
हम्म, हम्म, हम्म.
फूड प्रोडक्ट्समध्ये कसं स्वच्छतेला खूप महत्त्व आहे.
याची तुमची परवाना बी आहे याचा.
हां, मग आम्ही लायसन, food licence काढलं, ती सांस्कृतिक गृह उद्योग रजिस्ट्रेशन केलं.
F A S A रजिस्ट्रेशन आहे मॅडम.
हे करून मग आम्ही थोड्या प्रमाणात तो उद्योग सुरू होता. मग कोरोना आला परत. मग कोरोना काळात सुद्धा हा उद्योग काही तसा बंद नाही पडला, कारण कसं आहे, घरगुती लोकांना माहीत असल्यामुळं घेऊन जायचे तसं लोक.
हम्म. हे
आणि मग पुण्यात आल्यानंतर मग हा लाडूंचा उद्योग, मग मी विचार केला आता त्याच्याबरोबर एक असं वैयक्तिक प्रोडक्शन असावं म्हणून ते लाडू उद्योग, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करावं असं डोक्यात होतं बरेच दिवस माझ्या.
हम्म.
त्यावर आता संशोधन केलं आणि आता सुरू आहे उद्योग. म्हणजे कसं उद्योग करणे ही प्रत्येकाच्या मनात असतंच, फक्त आपण त्याला एक पाऊल पुढे टाकणं खूप महत्त्वाचं असतं.
हम्म.
आणि व्यवसाय शेवटी आपल्या देशाचा कणा आहे. उद्योगपतीच नाही तर काय तुमच्या बँका चालतील, काय चालेल, रोजगार निर्मिती कशी होईल ना? सगळेच म्हणले मी नोकरी करतो, कारखाना कोण काढणार, तुम्हाला नोकरी कोण देणार, असं आहे ना. म्हणून जो उद्योग करतो तो खर सगळ्यात म्हणजे माझ्या दृष्टीनं तरी श्रेष्ठ आहे. उद्योग ही चोवीस तासाची नोकरी आहे, लक्षात आहे ना. उद्योग जी उद्योगी उद्योग करणारा माणूस जरी शांत बसला असेल तरी त्याच्या डोक्यात विचार चालू असतात, मी कसं मार्केटिंग करू माझ्या प्रॉडक्टचं, नवीन मला काय करता येईल, अजून मला कुठं जाता येईल, तो प्रॉडक्ट चांगला होईल यासाठी मला काय प्रयत्न करायला पाहिजेत, सतत त्याचा विचार चालू असतो. आणि आपली स्वप्न करण्यासाठी तो धडपडतोच. ज्याला उद्योग कर ग्रामीण भागातल्या मुलांनी तर खरंच उद्योग करावे. ज्यांची शेती आहे त्यांनी कधीही शेतीची हे सोडू नका साथ. बाय प्रोडक्ट तयार करा. आज आमच्या शेतातले शेंगदाणे आम्ही फोडले, त्याचे लाडू बनवले, तुम्हाला चौपट त्याच्यामधनं प्रॉफिट आहे. आपण काय म्हणतो शेतीमालाला भाव नाही, असं नाही. टोमॅटो तुमचे तयार झाले, सॉस तयार करा, टोमॅटो पावडर तयार करा, मोठमोठ्या पिझ्झा वगैरे तयार करणाऱ्या ह्यांना ते सप्लाय करा.
हं, हं.
मार्केट खूप आहे. आपले विचार बदलले पाहिजेत. असा एक उद्योग खरंच उभा राहू शकतो. तुम्ही तुम्ही जर टीम तयार केली आणि प्रत्येकावर एकाने मार्केटिंग करणे, एकानं प्रोडक्शन बघणे, एकानं रॉ मटेरियल, एकानं पॅकेजिंग, म्हणजे तुम्ही चार एक दहा लोकांना तरी आज जगवू शकता, थोड्या प्रमाणात का होईना, हा हाताला काम देऊ शकता.
व्यवसाय देऊ, उद्योग हाताला काम देऊ शकता.
आणि ते समाधान खूप मोठे. आज माझ्या बाई मला कामाला येणाऱ्या म्हणतात, मॅडम माझी दूध आणलं मी, भाजी आणली, किंवा अडीअडचणीला आपण त्यांना मदत करतो, आम्ही काम करून तुमचे पैसे फेडतो. म्हणजे कुणाला तरी आपल्याला आपण सपोर्ट करतो ना जगण्यासाठी.
कुटुंब त्यांचं चालतं.
हा, कुटुंब चालतं. उद्योगाचं हे हेच वैशिष्ट्य आहे, स्वतः फक्त खात नाही आपण, चार जणांना पण आपण त्यातला भाग देऊ शकतो. आणि काय माहीत सगळ्यांच्या ह्यानं मोठा उद्योग होईल तुमचा. आज चितळे भाकरवडी, मॅप्रो कंपनी हे काय लगेच मोठे झालेले नाहीये.
मसाले एक आहे, परदेशात फॉरेनला गेलेत.
हा, मसाले.
परदेशात.
आणि लगेच उद्योग कधीच मोठा होत नाही. तीन वर्ष तरी उद्योगाला लहान बाळासारखं सांभाळावं लागतं. एक हजार दिवस म्हणतात, एक हजार दिवस तुम्ही लॉसमध्ये उद्योग गेला तरी तो बंद करायचा नसतो.
उद्योग, लघुउद्योग, मोठा उद्योग.
कारण त्यातले खाचाखोचा समजणे, त्याला मार्केट कसं आहे, मार्केटची फीडबॅक घेणे, ह्याच्यासाठी आपण त्याला वेळ द्यावा लागतो. नाहीतर आपण उद्योग सुरू करतो, सहा महिन्यात मला काहीच मिळालं नाही, कंटाळा येतो, बंद करतो. अजिबात तसं करायचं नंतर हा आपल्याला बसून पोचतो उद्योग आपला. पण त्याची तयारी आपल्याला पेशन्स पाहिजे. मलाही कधी कधी वाटायचं की नको आता, काही कधी विक्री नाही झाली किंवा मार्केटिंगमध्ये कुणी म्हणजे घेणारी लोक दहातली तीनच असतात, पण निराश व्हायचं नाही, उरलेली दहा परत येतात आपल्याकडं.
हं.
निराश व्हायचं नाही. पेशन्स वाढवली की कुठलाही उद्योग तुमचा चालतोच. आता मोठ्या मोठ्या कंपन्या तुम्ही बघता, कुणीही एक दिवसात मोठं झालेलं नाहीये. आयुष्य खर्च घालतात लोक. त्यामुळे उद्योगाला उद्योग करायचा विचार करा आणि सगळ्यांनी पुढे जा.
करतो, पाच मिनिटांनी फोन करतो. ओके, धन्यवाद. आणखी ऐका पैसे मॅडम बोला थोडक्यात एकदम.
एक
मॅडमने खूप छान.
एक उदाहरण सांगतो.
हां बोला.
परवा आम्ही येत होतो, मॅडमने आता सांगितलं की आम्ही दरवेळेला सद्गुरू हॉटेल म्हणून आहे, हायवेला माहित असेल, हा, तर दरवेळेला आमचं घेतात.
हां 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 आहे आहे बोर्ड आहे.
मागच्या आठ दहा दिवसापूर्वी आम्ही दिलो लाडू, दोन दोन अडीच हजार रुपयाचे लाडू घेतात आमचे सगळं मटेरियल.
हां बघा बघा
येताना आम्ही आलो, विचारलं, आता नेमकं इयर एंड झाला होता, क्रिसमसची सुट्टी, सगळं संपलं होतं.
काय काय हम्म, हम्म, हम्म.
आम्ही गेलो, म्हटलं जाता आता विचारा इकडे येतात, ए लक्ष द्या, म्हणजे काय सहनशीलता.
काय काय कसं उद्योग चालवायचा
मॅडम आता म्हणलं पेशन्स एक शब्द वापरला, तर त्यांनी सांगितलं, जेवायला बसले होते ते तिथला त्यांचा तो मॅनेजर होता, म्हणला अहो आता नका नेऊ.
पाहिजे. हो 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 हम्म. हो
मॅडमना खूप वाईट वाटलं, अहो काय झालं, कसं आहे.
हम्म, हम्म.
मी त्यांना काय म्हणलं, ठीक आहे की आत्ता ते म्हणतील कारण त्यांच्याकडे आहे, आता ते घेऊन तर काय करणार, बाकीचे आहेत.
हम्म.
म्हणलं त्यांना जेव्हा गरज येईल तेव्हा आपण करूया. म्हणजे कधी कधी आम्हाला सुद्धा असं होतं, मॅडम सुद्धा असं होतं. आता त्या काय बसल्या होत्या, पण मी म्हणलं चला जाऊया, तर त्या म्हणल्या तुमची पुस्तकच नाही म्हणतात, मग हे काय करतील, म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा कधी कधी येतं.
हम्म. जाऊ. <laughs>
पण आपल्या पेशंट असं हा हो दाखवूया म्हणलं, हे आपलीच लोक आहेत.
पण अशी एखादी शाळा भेटते की आपल्या प्रोडक्टला तिथं.
मी म्हणलं हे आता माझ्या सगळ्याच्या ओळखी आहेत, कारण नवीन ठिकाणी आल्यावर वाटतं हे कसं आहे काय आहे, म्हणून मी आता त्यांना नुसतं काढला विषय आणि त्याच्यातून एवढं झालं.
हम्म. काय करायचं?
म्हणजे जरी प्रयत्न तुम्ही करत राहा, ह्याचा तात्पर्य काय, तुम्हाला किती आता हे आम्हाला सुद्धा येतात, मॅडमना सुद्धा येतात, नको काय करायचं ते तुमच्या पुस्तकं नाही म्हणतायत, माझं कसं घेतील, म्हणलं तसं काय नाही, त्यांना पुस्तकाचा कंटाळा येतो, हे डेली यूजचे आहेत, त्यांना कळेल. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रो, मॅडमनी सांगितलं, मी सांगितलं, हा, तर तुम्ही असं हे
ऐका ऐका, ताट बसा सगळे, ऐका.
तुला देऊ पाहिजे?
लक्षात ठेवा.
मॅडम बोला, त्यांचा आभार वगैरे माना आणि आपले प्रोडक्ट
काय
आहेत की आवाज?
कसे बनवायचे ते सांगा. हा, तुम्ही दोन शब्द, मॅडम मोरे मॅडम बोलतील दोन शब्द की कसं पालक म्हणून कसं तुम्ही आपलं
बोला की मॅडम.
आज आपल्या शाळेमध्ये
हे ऐका रे, ताट बसून ताट बसा सगळे, हँड्स अप, हात वर करा, हँड्स डाऊन.
ए काय का रे,
आता लक्ष द्या, मॅडम काय बोलतात.
स्पर्धा परीक्षेची पुस्तकं आणि मागे दोन वर्षापूर्वी पण सर येऊन गेलेत, पक्का पायाची पुस्तकं घेऊन आले होते आणि आज त्यांच्यासोबत
नाही, सहा महिन्यापूर्वी आले होते आहे ना सर?
हा ते दोन वर्ष सहा महिना मागे आलो होतो मी,
हा
हा मागे पण घेतली होती पुस्तकं,
येत होतो.
मागे आले होते.
पक्का पायाची घेतली होती.
पहिलीसाठीची जी होती ना ती जास्त घेतली होती.
हो हो.
त्यांच्यासोबत आज लघु उद्योजिका मोनाली कुलकर्णी मॅडम पण आल्या आणि मॅडमचं खरंच त्यांनी छान एक सोप्या भाषेमध्ये मुलांना समजेल आणि आम्हाला पण भारावून टाकणारं असं त्यांचं मार्गदर्शन होतं. आणि एक उद्योग सुरू करताना मनाची तयारी म्हणजे अगोदर ते दोन तीन वर्ष अगोदर त्यांच्या मनात तो विचार येतो आणि त्याच्यानंतर मग त्याला मूर्त रूप येतंय. आणि पुन्हा एक हजार दिवस म्हणजे तुमचं
हा, एक हजार दिवस उद्योग सांभाळावाच लागतो. मी खूप पुस्तकं त्यामधनंही शिकले, शिकत शिकत गेलो.
आम्ही शाळेमध्ये कार्यानुभव एक आमच्या असतो असा
हा.
हो
उपक्रम की त्याच्यातून उद्योजक पुढं तयार, त्यांचं मार्गदर्शन खूप उपयोगी आहे.
हा हा.
आमचं छान मार्गदर्शन करायला पुन्हा या.
हो हो, बोलवा.
हो, नक्की नक्की.
आणि यांचे प्रोडक्ट तर आपण बघतो इथे आहेतच आणि छान आहेत सगळे.
परवा दिवशी बी आपल्या इथं असं कार्यशाळा
तर हा शाळेमध्ये मी छोटंसं पाककृती
पाककृती
वा वा, छान करा.
प्रदर्शन लावलेलं आहे. हां, तर मॅडम आज आल्या, सर आले. आमच्या शाळेतर्फे मी आभार मानते. तुम्ही पण बोला मॅडम.
मनोगत व्यक्त करू.
अ, आत्ताच आपल्यासमोर एक लघु उद्योजिका आणि आपल्याला पक्का पाया या प्रकाशनाची पुस्तकं पुरवणारे असे कुलकर्णी सर आणि कुलकर्णी मॅडम यांनी आप-, आपल्या शाळेत भेट दिली आणि आपल्याला इतकी उपयुक्त माहिती पुस्तकांची असेल किंवा आहारशास्त्राबद्दल असेल आणि व्यवसायाबद्दल असेल ही त्यांनी सांगितली आणि त्यातून आपल्याला खरंच खूप घेण्याजोगं आहे आणि तुम्हाला समजेल अशा भाषेत मॅडमनी जे सांगितलं ते तुम्हाला समजलं असेल.
ऐकायचं
असे म्हणजे समजलंय का रे?
समजलं
समजलंय ना? म्हणजे एक उद्योग उभा करताना काय काय करावं लागतं त्यांनी त्यांचे स्वतःचे अनुभव सांगितले की, अ, एक हजार दिवस त्यांनी पेशन्स म्हणजे सहनशक्ती, आपण सहनशक्ती ठेवली पाहिजे. माझं जर आज फायदा नाही झाला मी उद्योग बंद करतो तर असं नाही, जरा तोट्यात जाईल पुन्हा फायदा होईल. म्हणजे अशा पद्धतीने ही उद्योगाची जी मालिका किंवा उद्योग कसा सुरू ठेवायचा ते त्यांनी चांगल्या पद्धतीनं
तीन वर्ष जवळजवळ
हम्म, तीन वर्ष उद्योग हा सुरू, म्हणजे मी हे वाचलेलं आहे.
सांगितलं. हा.
मोठ्या मोठ्या उद्योगपतींचे मार्गदर्शनपर पुस्तकं असतात ना, ती तुम्ही उद्योग सुरू करायच्या आधी.
हा. आपल्या संक्रांतीनिमित्त, काल झालेल्या संक्रांतीनिमित्त एक महिलांचं एक हळदी कुंकू असतं बघा आपल्याकडे आणि आपण आपल्या शाळेमध्ये पण तो उपक्रम राबवत असतो.
लगेच ये माघारी.
तुमच्या माता पालकांचा आम्ही तो हळदी कुंकू घेत असतो आणि त्यानिमित्तानं आता आपल्या शाळेत दोन दिवसांनी आपण एक पाककला स्पर्धा पण घेणार आहे.
अशा उपक्रम
आणि आजच आमचं सकाळी ते मीटिंगमध्ये ठरलं की आपण एक विषय देऊया की मुलांना पोषक घटक, आता तुम्ही पोषण आहारचं गीत
हम्म.
उरी.
बसवलंय ते आपण एक बन म्हणजे आता तुम्ही म्हणायचं पण आहे शेवटी सगळ्यात, पण
हा ऐकाय ऐका तुम्ही मॅडम,
हा हा,
त्यासाठी
मॅडमनी बसवलं एक गीत
बस.
त्यासाठी आपण आपल्या मम्मीला काय सांगायचं की आमच्या घरी किंवा आपल्या घरी कसले पदार्थ बनले पाहिजे.
तुला ऐकायचं म्हणा म्हणा.
चटण्या वगैरे दिसतायत, हे जवस, तीळ हे पदार्थ स्निग्ध पदार्थ आणि आपल्या शरीराला आप-, त्याची आवश्यकता असणारे पदार्थ आहेत, मग त्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश असला पाहिजे.
आणि मग डिंक लाडू किंवा खजूर लाडू जरी नेहमी आपल्या घरी बनत नसतील तर शेंगदाणा लाडू तर तुम्ही आई कूट करते तेव्हा तुम्ही तो बनवून घेऊ शकता. म्हणजे असे काही छोटे छोटे पदार्थ आहेत, लोणची आहेत, ती सुद्धा आपल्या आहारात असली पाहिजेत. आणि मग त्याच्याबद्दल त्यांच्या लघुउद्योगामुळे आपल्याला आज माहिती दिली, त्यामुळे त्या दोघांचाही मी आमच्या शाळेच्या वतीनं आभार मानते आणि त्यांनी एवढी उपयुक्त माहिती आपल्याला दिली त्या
तुम्हाला काही शंका विचारायची असेल तर विचारू शकतात मुलं.
हा, तर आमच्या शिक्षक वर्ग, आमच्या पालकांतर्फे सुद्धा मी तुमचं दोघांचाही आभार मानते.
मुलांगतच आहे ना. ओके. बाबा, हे कसा उद्योग केला, हे कसं तुम्ही तयार केलं, तुम्हाला काय वाटतं?
काय चौकस.